बघा, ए हा एक काम 18 दिवसात करू शकतो. बी हा ए पेक्षा 80% अधिक सक्षम असेल तर तेच काम पूर्ण करण्यासाठी बी ला किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. कार्यक्षमतेची टक्केवारी आणि इथं एकूण कार्यक्षमता, इथं दोघांची नावं बघा. हा ए एक काम 18 दिवसात करतो, ही झाली या ए ची 100% टक्केवारी कार्यक्षमतेची. आता गणित म्हणते की बी हा ए पेक्षा 80% अधिक सक्षम, मग या बी ची कार्यक्षमतेची टक्केवारी काय तर 180%. आणि तेच काम पूर्ण करण्यासाठी बी ला किती वेळ लागेल असा प्रश्न. या प्रश्नांची सोडवण करायची कशी तर 100 गुणिला 18 आणि भागीला 180, समोर हा प्रश्न, सरळ सरळ भाग देणे. ओके, या शून्याला हे शून्य आणि 18ला 18 गायब. उत्तर काय तर 10 दिवस. तेच काम पूर्ण करण्यासाठी बीला 10 दिवस लागतील हे या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.